Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आज वरुड गावात आम्ही सगळेजण आलो आहोत. आमचा फोकस हे दुष्काळ भाग जो आहे, मान खटावचा जो आमचा दुष्काळ भाग आहे, तिथे जलसंधारणचा कामच्या कामवर आमचा फोकस आहे.
वरुड गावातील जलसंधारण कामं कौतुकास्पद, याशनी नागराजन. जिल्हा परिषद सातारा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी नुकताच खटाव तालुका दौरा केला. यामध्ये त्यांनी खटाव माण तालुक्यातील विविध शासकीय विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची बैठक घेतली. दरम्यान नागराजन यांनी वरुड गावाला भेट देत येथील लोकसहभागातून सहा माती नाला बांध व गाळ काढण्याचा कामाचा शुभारंभ केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई, गटविकास अधिकारी योगेश कदम, विस्तार अधिकारी बोईनवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. शुभारंभ प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी नागराजन यांनी मान खटावमध्ये जिथं दुष्काळी भाग असेल तिथं जलसंधारण व बांबू लागवड यावर शासनाचा भर राहणार असल्याचं सांगितले. या संदर्भात मोठ्या प्रमाणात ही कामं नरेगा अंतर्गत जलसंधारण, जलतारा व बांबू लागवडीची कामं करण्यात येत आहेत. वरुड गावात जलसंधारण काम चांगलं असून यापुढेही ही कामं मोठ्या प्रमाणात करावीत असं याशनी नागराजन यावेळी म्हणाल्या. येथील बिरोबा देवस्थान जवळील सहा माती नाला बांधामध्ये गळती असून यामुळे पाणी साठत नाही. तसेच हे बांध गांध गाळानं भरलेले असल्यानं त्यांच्या पाणी साठवण क्षमतेत घट झाली असल्यानं या नाला बांधाची दुरुस्ती, पाझर तलाव पाहणी, बांबू लागवड आदी कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सरपंच सुमन वाघमारे, उपसरपंच सदाशिव माने, ग्रामसेवक अपूर्वा चव्हाण, आबा लाड, जितेंद्र शिंदे, अधिक जगदाळे, विनोद सुभेदार, ग्रामसेवक शिंदे, विकास सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सेट्रीज पतसंस्थेचे समन्वयक चैतन्य जोशी व त्यांची सर्व टीम, आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार आबा लाड यांनी मानले. लालासाहेब माने पाटील सह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आज वरुड गावात आम्ही सगळेजण आलो आहोत.
आमचा फोकस हे दुष्काळ भाग जो आहे, मान खटावचा जो आमचा दुष्काळ भाग आहे, तिथे जलसंधारणचं कामच्या कामवर आमचा फोकस आहे. या संदर्भात आम्ही मोठ्या प्रमाणात अ, जलताराचा जो काम आहे, जलताराचं काम नरेगा अंतर्गत जलसंधारणचे काम आहे आणि बॅम्बू लागवडचा जो काम आहे, बॅम्बू एक अ, चांगला पीक आहे जेणेकरून शेतकरीला पण ते त्याचं उत्पन्न असं डायव्हर्सिफाय करू शकतात, वेगळे वेगळे पीक लावू शकतात. तो बॅम्बू लागवडमध्ये पण आम्ही फोकस करतो आहे. नरेगा अंतर्गत चार वर्षासाठी सात लाखचं तरतूद आहे बॅम्बू पिकाला. तो सर्वांना मी विनंती करते की बॅम्बू पण तुम्ही ओढावर किंवा शेताच्या बाउंड्रीवर तसं पण तुम्ही प्लांटेशन करू शकता. बांबू आणि जलसंधारणच्या कामावर आमचा फोकस आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळेजण इथे आहोत. ठीक आहे.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.